My lifestyle जिंदाबाद, माय लाईफस्टाईल जिंदाबाद, माय लाईफस्टाईल जिंदाबाद.
Win your life, show your style, glow up with my lifestyle. Live your dream, tension free, fly high with my lifestyle. Jeeto life, Jio life, बिंदास हो lifestyle. सपनों को जीना है, come and join my lifestyle.
नमस्कार. एवढा छोटासा नमस्कार. नमस्कार. माझी छोटीशी ओळख, नाव खलील नजीर पठाण, राहणार करमाळा. ह्या बिझनेसमध्ये येण्या अगोदर मी मनी काटण्याचे काम करत होतो. या बिझनेसमध्ये मला आणणारे माननीय आदरणीय नंदगे फॅमिली यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजे. वेळोवेळी मदत करणारे, पाठीशी खंबीर साथ उभे राहणारे श्री स्वप्नील फॅमिली, स्वप्नील पवार पवार family, Shri Nandarge family, Shri Khair family, Shri Sonane sir व सोनले मॅडम यांनी माझ्यासाठी अहोरात्र झटले आहे. मला जास्त बोलता येणार नाही सर, खरंच तुमचं कौतुक करण्यासारखं सर. एवढं बोलतो सर.
Karmala channelला आपला परिचय द्या. सध्या तुम्ही karmala channelचे चाहते तुमच्या परिचयाची वाट पाहत आहात, तर पट हं, बोला.
नमस्ते, मी आयशा खलील पठाण. माय लाईफस्टाईलमध्ये एक वर्ष झालं काम करतोय आम्ही दोघं.
karmala channelमध्ये आपण नेहमीच विविध मान्यवरांच्या मुलाखत घेत असतो. आज त्या karmala channelच्या टीममध्ये आपण सध्या करमाळा शहरात सध्या आपण आता उपस्थित आहोत. आजचा विषय असा आहे की करमाळा शहरातील जे नेटवर्क मार्केटिंग करतात असे खलील पठाण सर यांचा आज एक मोठा सत्कार करमाळा शहरात झालेला आहे, भव्य चार पाचशे लोकांच्या सम समोर.
तर त्यांची एक बाईक घेतो आपण. नेटवर्क मार्केटिंग म्हणजे काय किंवा ते या मार्केटिंगमध्ये कसे आले आणि ह्यात मिळालेले यश त्यांना त्याबद्दल काय सांगतात, किंवा नेटवर्क मार्केटिंग नवीन मुलांनी किंवा नवीन जे शेतकरी वर्ग आहे यांनी ह्यात करावा का आणि बिझनेसमध्ये पैसा कसा मिळतो, ह्या थोड्याशा गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला आपला परिचय द्या खलील साहेब.
नमस्कार, माझी छोटीशी ओळख, नाव खलील नजीर पठाण, राहणार करमाळा.
तर मला सांगा, तुम्ही या नेटवर्क मार्केटिंगमध्ये कधी आलात आणि किती वर्षापूर्वी आलात?
ह्या नेटवर्क मार्केटमध्ये मी गेल्या एक वर्षापासून आलेला आहे आणि ह्या बिझनेसमध्ये मला नंदरके फॅमिली यांनी ह्या बिझनेसमध्ये आणलं होतं.
बरं, मला सांगा नेटवर्क मार्केटिंग म्हणजे काय नेमकं, त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
नेटवर्किंग मार्केटचा असा उद्देश नाही की बाबा आपण बॅग घेऊन पिशवी विकावं, सामान विकावं, असं काही नाही. लोकांचा गैरसमज आहे. सरांनी मला हाताला धरून शिकवलं होते आणि माझे बरेच दोन तीन से सगळे सिनियर लोक आहेत, त्यांनी मला बरंच गाईडलाईन केलेलं आहे. त्यांनी असं बोललं की ह्या बिझनेसमधनं लोकांना मी रिझल्ट दिले, शेतीबद्दल काही आरोग्याबद्दल रिझल्ट दिले, त्याचाच रिझल्ट मी घेत फॉलोअप घेत घेत ह्या स्टेजवर आत्तापर्यंत आलो मी.
आज करमाळा शहरात तुमचा एवढा चार पाचशे लोकात भव्य सत्कार झाला पठाण सर, तर तो सत्कार कशाबद्दल झालेला आहे ते जरा आमच्या चॅनलच्या चाहत्यांना सांगा तुम्ही.
हो. हो. आता ह्या कंपनीमध्ये मी गेल्या एक वर्षापासून काम करत होतो. त्याचाच मोबदला मला आजही चौथी रँक मला भेटली, T C rank. T C rank करत असताना माझ्या कंपनीचं जसा रूल आहे त्या रूलच्या हिशोबाने आज माझी टीम तयार झाली. त्या टीमच्या मार्फत मला सत्कार घडण्यात आला. माझ्या सिनियर सिनियर लोकांनी सगळ्यांनी मला सपोर्ट करून हा सत्कार घडवण्यात आला आहे.
टी सी रँक म्हणजे काय, ह्या रँकबद्दल काय सांगाल तुम्ही चाहत्यांना?
सर, ह्यात स्टेप बाय स्टेप असते. ह्यात डिस्ट्रीब्युटर येतो, त्यानंतर मग ईगल होतो, त्यानंतर टायगर होतो आणि नंतर टी सी रँक, असे बरेच काही ह्यातल्या स्टेप बाय स्टेप.
मग तुमचं काम काय राहतं ह्यात टी सी रँकला?
टी टी सी रँकला आता ह्या ह्यानंतर तुम्हाला सांगतो, माझी टीम तयार झालेली आहे. जे टीमचे खालचे लोक आहेत त्यांना मी सपोर्ट करणार, त्यांच्या गाईडलाईन करणार, त्यांचं जे बी अडचण आली अडचणी त्यांना सॉल्व करणार आणि ह्याच बिझनेस तो वाढत वाढत जाणार. एखादा माझा डिस्ट्रीब्युटर किंवा एखादा माझा खालचा लीडर एखादा त्याला जर अडचण काही आली मी त्याला हेल्प करणार, त्याच्या आडी अडचण सॉल्व करणार आणि हेच माझं काम.
बिझनेस करताना काय शिक्षणचा अट वगैरे काय लागते का? बिझनेसबद्दल नवीनला काय माहिती सांगा, नवीन आपले जे कस्टमर आहेत त्यांना.
ह्याच्यामध्ये शिक्षणाची काहीच अट नाही. हा बिझनेस कुणी पण करू शकतं. असं काही नाही की बाबा त्याचं शिक्षण नाही मग तो करू शकत नाही, असं काही बी नाही. कोण बी ही बिझनेस करू शकतं.
कंपनीबद्दल काय सांगाल तुम्ही? कंपनीचं नाव आणि कंपनीचं वेगळं पण काय सांगाल तुम्ही?
माय लाईफस्टाईल कंपनी देशातील दहा टॉप टेन कंपन्यामधले एक नंबरला काम करते. आपली कंपनी प्रधानमंत्री विकास योजनेच्या अंडरखाली काम करते.
आपला येणारा इन्कम आहे तो महिन्याला असतो कमी, इन्कमबद्दल काय सांगाल? इन्कम कसा असतो महिन्याला, आठ दिवसाला, त्याबद्दल काय सांगाल?
आपला हा येणारा इन्कम हा आठ दिवसांनी येतो.
त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात आपल्याला?
आपला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासबुकची झेरॉक्स.
काय सांगाल तुम्ही?
आपले प्रोडक्ट काही हेल्थचे आहेत, काही ॲग्रोचे आहेत आणि पर्सनल केअरचे मटेरियल.
रिझल्टबद्दल काय सांगाल तुम्ही? जे शेतीचे जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल रिझल्ट काय तुम्ही काय सांगाल त्या रिझल्टचा विषय?
हो हो. रिझल्ट बद्दल सांगायचं म्हणजे मी अनेक शेतकऱ्याला रिझल्ट दिलेला आहे. शेतीसाठी गव्हासाठी दिलेला आहे, केळीसाठी दिला आहे, ऊसासाठी रिझल्ट दिला आहे, कांद्यासाठी रिझल्ट दिलेला आहे, टोमॅटोसाठी रिझल्ट दिलेला आहे.
हेल्थच्या प्रोडक्टबद्दल काय सांगाल?
आपले प्रोडक्ट सर्व आजारावर काम करते. मुतखडा, शुगर, बी पी, थायरॉइड अशा सर्व आजारावर काम करते आपले प्रोडक्ट.
नवीन जी लोक आहेत त्यांना या बिझनेसमध्ये बद्दल काय सांगाल?
हो,
म्हणजे त्यांनी ह्या बिझनेसमध्ये यावं का आणि कोणकोणत्या लोकांनी करण्याजोगा हा बिझनेस आहे? काही शेतकरी असतील, नोकरी असतील, नोकरदार असतील, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल नेटवर्क मार्केटिंगबद्दल आहे आपल्या?
येस. नवीन लोकांनी तर आवर्जून ह्या क्षेत्रामध्ये यावे, यंग मुलांनी, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांनी बी शेतीसाठी बी रिझल्ट भरपूर चांगला आहे.
बिझनेस तुम्ही कोणत्या कोणत्या भागात करता?
सध्या हा बिझनेस माझा करमाळ्यातल्या शहाण्णव खेड्यामध्ये चालू आहे. सगळे सर्व शेतकरी बांधव माझे ओळखीचे परिचयाचे असल्यामुळं चौकडचे मला रिझल्ट दिल्याबद्दल दिल्यामुळं चौकडचे मला साथ भेटते त्यांना मी रिझल्ट दिल्यामुळं.
नवीन लोकांना जर संपर्क साधायचा म्हणलं पठाण सर, तर तुमचं सं संपर्काचं ठिकाण कोणचं?
हो हो. नवीन लोकांसाठी करजकर हॉस्पिटलच्या शेजारी ब्रह्म हॉल ह्या ह्या ठिकाणी दर रविवारी कार्यक्रम असतो आपला.
टायमिंग काय असतं?
साडे अकरा ते एक दीडच्या दीड वाजेपर्यंत असतो तो कार्यक्रम.
लागणारे कागदपत्र कोणकोणते?
आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासबुक.
माय लाईफस्टाईल जिंदाबाद, माय लाईफस्टाईल जिंदाबाद, माय लाईफस्टाईल जिंदाबाद.